देव इंद्रायणी थांबला देव. वाटेमध्ये हरिवयांची सायकल आनंद घेता.
ऊसाचा आनंद घेताना सकाळी
गायमुखाचं दर्शन घेऊन आरती. अरे सॅक पडल तुझी. ओ मेजर, अहो मुचवाला बांब कसा वाटा लागलाय? जय शिवराय, जय शंभूराज भावानू. तर सकाळचे श्रेयस किती वाजल्यात? सकाळ सकाळचे जवळपास साडेतीन वाजल्यात आणि आम्ही चाललोय गणपतीपुळ्याला.
साडेतीन वाजले.
कोडोली टू गणपतीपुळे आमचा प्रवास राहणार आहे. जवळपास दीडशे ते एकशे साठ ते दीडशे किलोमीटर आमचा प्रवास राहणार आहे आणि एका दिवसात जाण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. तर जाणारच आहे असं म्हणला तर. तर चला तर आमची गँग जातो तुम्हाला कशी कशी आहे ती. हे बघा मेजर साहेब, हे अजू भैया, ओमकार भैया, संग्राम मिस्त्री आणि आपले मर्चंट नेव्हीचे अधिकारी हरिभैया, हे प्रतीक, हे श्रेयश.
गणेश गणेश
वाटेमध्ये हरिभैयांची सायकल खराब.
लांजावाला
कुठली सायकल घेऊन आला काय कळण झाले. आवळ आवळ
का नॉनव्हेज मध्ये करूया नाश्ता.
ते पुढलं बघा की
करूया. हे
ब्रेक पण बाद झालाय. वाटेमध्ये मस्तपैकी ऊस खात खात आमचा प्रवास करतोय. ओमकार भैयाने मस्तपैकी ऊस तोडून दिला. मस्तपैकी ऊसाचा रस
ऊसाचा रस, ऊसाचा आनंद घेताना सकाळी
आनंद घेता. बघा मेजर साहेब, दुसरे मेजर साहेब दोघ जण सायकल दुरुस्त करायला लागले.
यांचं यांचं पप्पा ये
हा ऊस केवढा खाल्लाय बघा की, ऊस खाल्लाय सगळा, रोड सगळा घाण केलाय, तरी पण अजून जे आवाज लागलाय बघा.
पोटाला खाय.
थांबलोय मधी आणि हे बघा पब्लिक यायला लागले, हळू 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 यायला लागले. हे हरिभया कसे जमलेत बघा, ऑफिसर आहेत ऑफिसर मर्चंट नेव्हीत. आणि मॉडेल लावतो तुम्हाला, मॉडेल काय कसं हे बघा. ओंकार भैया ऊस घेतलाय खायसाठी थोडं. ओ भावांनो, सकाळचं वातावरण बघा कसं आहे. आता इथून एक जवळपास एक सात ते आठ किलोमीटरवर आंबाघाट लागणार आहे. तिथं जाऊन ते जरा थांबणार आहे, नाश्ता करणार आहे. अजून मागची कार्यकर्ता अजून माग आहेत, पण हा नजारा बघा, एकदम मस्त असा व्ह्यू आहे सकाळचा. गार वारं सुटले. तर चला तर आता पुढे जाऊ. तर मागं नाश्ता केला मस्तपैकी. तर भावानो आता पूर्णपणे घाट सेक्शन लागलाय, पाहू शकता.
तर भावानो आता आंबाघाटमध्ये आहे, त्या रोडच्या साईडला का नाही एक मंदिर आहे बघा असं. हे गणपतीचं मंदिर आहे.
हे गायमुख आहे. गायमुखाचं दर्शन घेऊन आरती करून आम्ही पुढचा प्रवास चालू करतो.
हा,
प- गेली पंधरा वर्ष झाला आमचा प्रवास चालू आहे.
म्हणजे पहिली सुरुवात तुम्ही तुमच्यामुळे झाली काय गणपती?
आमच्या अगोदरची लोक होती, त्यांनी चालू केले. सतरा अठरा वर्ष झालं चालू केले, पण पंधरा वर्ष झालं आपलं की आता ही लोक आहेत.
हा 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 हा. तर भावानो इथं आरती करून नारळ फोडून आम्ही पुढल्या प्रवासाला सुरुवात करतो. ह्यो असा घाट आहे बघा आणि या घाटामध्ये का नाही हे जे तुम्हाला दिसते का, ही मारुती मंदिर आहे बघा. इथून मला वाटतं मला वाटतं तिकडच्या साईडने एक रोड आहे कच्चा, त्या रोड तिथं पत्र जातोय. त्या भाऊ आपला सायकल दुरुस्त करून आलाय. ओके, तर भावानं फायनली घाट उतरण्यासाठी सुरुवात केली आहे. भावानं नजारा बघा, हा असा घाट आहे बघा पूर्णपणे आंबा घाट. ओ हो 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 भाई साहब, मेरा था सपा कंधे पे मेरे बस्ता, चला मैं जहा ले चला मुझे रस्ता. तर पुढे एक सहा जण गेल्यात आणि आम्ही मागे जण राहिलो, मागे चार जण राहिलो बघा. त्या दोन नंबरच्या सायकलचे का नाही ते जरा पॅन्डल जरा तुटलेला, त्यामुळे म्हणलं जरा त्याला थांबूया म्हणलं. अरे सॅक पडल तुझी श्रीयश. तर भावानो घाटामध्ये गाड्या असू दे किंवा सायकल असू दे, हे हळू चालवायला लागणार आहे आपल्याला, नाहीतर ऍक्सिडेंट होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. त्यामुळे कधी पण तुमची काळजी घ्या आणि मग गाडीतील चालवा. जवळपास चौदा ते पंधरा किलोमीटरचा घाट आहे पूर्णपणे. तर भावानो इथून आले आपण, हे चेकपोस्ट आहे आणि हे मारुतीचं मंदिर आहे बघा. आणि आपल्या सायकल्या हे बघा, अरे बाय, आणि हे मारुतीचं मंदिर. तर आता इथं थांबलोय, आता जरा एक पाच दहा मिनिटं रेस्ट घेऊन मग पुढे जाणार आहे. हो अरे बाया, चला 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 उठा. अय मेजर मेजर उठायला काय तयारच नाहीत कार्यकर्ते. तर भावानो आता चेकपोस्ट पासून आता पुढे चाललोय आणि अजून एक साठ ते सत्तर किलोमीटर असेल असं मला वाटायला लागले. बघू आता किती किलोमीटर अंतर आहे ते. तर चला तर जाऊया आपल्या लोकेशनवर गणपतीचं दर्शन करण्यासाठी गणपतीपुळ्याला. कार्यकर्ते पतंग उडवा लागलेत. शाबास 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 शामा. तर भावानो माझं हे दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी आलतो तेव्हा असा काही रोड झालेला नव्हता, आता रोड झालाय जरा बऱ्यापैकी. तर आता दुसरं वर्ष आहे माझं गणपतीपुळ्याला.
कॉलेज आहे.
कॉलेज कितवीला?
बारावी.
आणि रोडच्या साईडला मस्तपैकी हरीबाईनी काय आणला चिवडा, चिवडा खात.
खावा घेऊ.
चहाचा स्वाद घेताना सगळे
दोनदा
हे आमचे मेजर साहेब. मेजर साहेब कसं वाटलं तुम्हाला प्रवास
कॅप्टन मेजर आणि
मस्त, एक नंबर, एक नंबर.
आत्ता पतूरचा? तुमचा अनुभव कसा झाला?
आमचा अनुभव कायमचा चांगला आहे.
अरे भाई अरे भाई तुम्ही आता चार पाच वर्ष काय झालेलं आलेलं नाही का?
साहेबांचा अनुभव घ्या.
एक नंबर.
तुमच्या सायकलचा काही प्रॉब्लेम झाला का व्यवस्थित?
आमचा झालेला आहे, क्लिअर करून दिलेला आहे. मिस्त्री घ्या आमचं पाठीमागं.
नितीन भैया काय तुमचं काय चार चार चांगले गोष्ट?
टीम या सहा सात वर्षात जो प्रवास आपण केलाय तो एकदम अप्रतिम उत्तम आहे आणि सगळ्यांनी असा प्रवास करावा.
हा अजय भैया तुमचं काय?
एक नंबर प्रवास झालेला आहे, आता सर्वांचा होऊन दे.
हा साठी काय मोटिवेशन काय आहे का नाही तुमच्याकडे? नितीन भैया मोटिवेशन काय द्या की जरा.
सगळ्यांनी या प्रवासाचा या निसर्गाचा अनुभव घ्यावा आणि अभ्यास घ्यावा. आज येणारी वाहतुकीला आपण सायकलचा प्रवास रोज गाडीने फिरतोय, आज एकदा सायकलीचा अनुभव आपण घेऊन बघावा सगळ्या.
होय. तुमचं एज किती आहे?
गणपतीपुळे एकतीस.
एकतीस. एकतीस वय आहे.
आजांचा अनुभव घ्या, पण आता पण आजांचा अनुभव आहे काय तर.
सांगा बाया, तुमचं छत्तीस. छत्तीस वय, अजून सायकल चालवताय का तरी?
सगळीजण वर्षातून पहिल्यांदा वर- पहिल्या संकष्टीला सायकलीवर बसतात, रोज गाडीवर आहेत.
दररोज गाडी.
गुरु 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 साहेबांचं वय बेचाळीस,
पण संकष्टी आली की संकष्टीला पहिल्या संकष्टीला जानेवारीत पहिल्या संकष्टी सगळे सायकलीवर बसतात.
बरोबर.
एक्केचाळीस वय असताना सुद्धा गुरु साहेब एक्केचाळीस वयाचे गुरु साहेब
असेल.
हे बघा मेजर साहेब. तर भावानो, आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि इकडच्या साईडने एक गाव गावातून एक रोड येतोय, कोडगाव म्हणून गाव आहे. हा जो तुम्हाला रोड दिसतोय तर हा रोड देवरुख आणि पावसला पावसच्या तिथून जातोय. तर इथून पण तुम्ही गणपतीपुळ्याला जाऊ शकताय, पण आपण जाणार आहे ते सरळ स्ट्रेट ह्या रोडवरनं आपण गणपतीपुळ्याला जाणार आहे. तर भावानो, उन्हाचा तडका आता जोरात लागा लागलाय, काय पर्याय नाही, आपल्याला संध्याकाळपासून पोहोचायचं आहे गणपतीपुळ्यात. तर संध्याकाळी सात ते आठ याच्या दरम्यान आम्ही गणपतीपुळ्यात पोहोचू शकतोय. तर काय ह्याच स्पीडनं जर का आम्ही गेलो तर आमचं पुढलं गँग जे पुढे गेले ते काय थांबायला तयार आहे. आम्ही चाललोय आता मागं हळूहळू हळूहळू डिगी डिगी. मागे एक कार्यकर्ता एक राहिलाय मागं, आपला हरिभाई राहिलाय मागं, वाट बघत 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 निघालो आता. हे बघा भावानो, एवढं मोठं झाड यांनी साईडने सगळ्या फांद्या बिंद्या कट करून टाकले. तरी तरी नशीब की पूर्ण झाड मुळा सकळ मुळा मुळातून काढलेलं नाही, नाहीतर काय हो, ते झाड कमीत कमी साठ सत्तर वर्षाला तरी असणार आहे झाड ते, तरी बरं मुळासकट उपडलेलं नाही. ही गाडी दिसते का तुम्हाला? हे बघा, ही गाडी थांबले बघा. तर अजून लय लांब जायचं आहे. आपला इथं थांबलाय बघा. प्रत्येक म्हणला जरा थांब, मागणे पोरं यायला लागल्यात. हे बघू शकता, हा जो रोड आहे या रोडच्या इथून आलोय आम्ही. अजून अजून खूप जास्त प्रमाणात चढ आहे वर, तर चाललोय हळूहळू हळूहळू. तर अजून सत्तर ते पासष्ट किलोमीटर अंतर आहे गणपतीपुळे. हालत खराब झाल्या भावांनो, बेकार. आपल्या समोरची व्यक्ती सायकल चालवू लागल्या ती संग्राम पाटील, वय वर्ष पस्तीस, तरी घोडा अजून सायकल चालवते, सुट्टी नाही, रिंगानच. हा बघा चढ, आणि असं चढव चढ चढवत असताना हे बघा. तर भावानो, रोडच्या साईडला थांबलोय आणि हे बघा झाड आहे आंब्याचं. रोडची कामं चालू असल्यामुळे का नाही झाड आम्हाला कुठंच गावत नव्हती, पण आता आम्हाला झाड गावले आणि आता जरा इथे दहा पंधरा मिनिटं बसणार आणि मग पुढच्या प्रवासाला सुरू करणार. हे बघा, हे हळूहळू हळूहळू या लागले, गँग हळूहळू या लागल्या, आता जमा व्हायला लागल्या. सगळ्याचनी संगट घेऊन आम्ही प्रवास करतोय, संगट घेऊन आता जाणार पुढं. ओ मेजर, अहो मुचवाला बांब कसा वाटायला लागलाय? हा अहो थांबा की मेजर, काय ऐकन झाले बघा, काढत रिंगाण आता. ओ अरे भया, अरे भया, काय झाले? अहो तब्येत ठीक आहे ना का तुमची?
गुरु साहेब मागच पाक टाकले.
देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला.
अजून किती वर्ष?
नऊ वर्ष.
म्हणजे पंचवीस वर्ष. आणि पंचवीस पूर्ण होणार आणि मग बास.
हा, पंचवीस पूर्ण होणार. बस नाही, पुन्हा पुन्हा शरीरानुसार दिली तर करा. दोन तप.
तप.
हा,
बारा वर्षाचा एक तप,
हा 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 हा.
बारा वर्षाचं एक तप, बारा दोन्ही चोवीस,
दोन तप झाली.
दोन तप पूर्ण.
जय शिवराय भावानो. तर दुपारचे तीन वाजल्यात आणि अजून जेवलेलं नाही. दोघं जण गाडीवरनं डबा घेऊन यायला लागल्यात, तर अजून येतेच ती. तर बघू आता क अजून एक पुढं एक अर्धा तास सायकल चालवणार, नंतर जेवायला बसणार मस्तपैकी. यायला लागल्यात आता निम्मे वाटे आहेत.
माझ्या कळायला होत होती पुन्हा वाजली.
मस्तपैकी लिंबू सरबत करत आहेत मेजर. एकटाच पुढं आलोय, गँग सगळी माग आहे. म्हटलं चला पुढं जाऊया फास्टमध्ये. मग फास्टमध्ये पुढं आलोय. ऑल इंडिया राईड करणारे आपल्याला कार्यकर्ते भेटलेत. हे बघा कशी भिंगरी आहे, हे बघा कशी सायकल चालवतात बघा. तर भावानो अजून सायकल चालवा लागलोय. जवळपास आठ वाजल्यात तरी अजून पोहोचलेलं नाही. तर अजून एक दहा किलोमीटर राहिले. तर चला तर मग आता भक्ती निवासात जायचं आहे आणि तिथं जाऊन मुक्काम करायचा आहे आणि सकाळी उठून गणपतीपुळ्याला जायचं आहे. तर भावानो फायनली आम्ही रूमवर आलोय. हे बघा अशी रूम आहे मस्तपैकी.
सोडून आलाय, चुकवून आलाय ह्यो.
आणि आमचा ओमकार चुकून आलाय आम्हाला,
ह्यो चुकवून आलाय, चुकवून आलाय गडी ह्यो. सायकल येऊन याय नाही, आता आलाय ह्याच्या संग.
गाडीवरून आलाय यांच्या संग. हो चला चला चड्डीव, काय एवढा विषय नाही. तर भावानो संध्याकाळचं जेवण आम्ही हॉटेल वरद विनायकला करतोय मस्तपैकी. हे बघा सगळेजण आपली मित्रमंडळी, हे आणि हे अंकित भैया आणि ती सगळी गँग बघा कशी बसते तिकडच्या साईडला बघा. इथं भावानो का नाही नुसतं तुम्हाला का नाही हॉटेल, परमिट रूम, लॉज ह्याच्यावरच माणसं जागा लागली. अहो, एवढा पैसा कमावा लागले का नाही काय सांगू तुम्हाला. आता जेवलो बघा शंभर रुपये ताट होती, दोन चपात्या, तर ते भाज्या बिज्या दो, दोन प्रकारच्या भाज्या आणि भात होता, संपला विषय. आणि ते एक लोणचं होतं आणि ताक एक होती बघा, पाणीच हो काय त्याला त्यात मीठ पण नव्हतं आणि भात होता रेशनचा. काय बोलायचं आता तुम्हाला सांगू. तर असा सगळा विषय आहे बघा इथं. तर तुम्ही पाहू शकता बघा नुसतं लॉज आणि हॉटेलच दिसणार तुम्हाला. संध्याकाळची जवळपास किती वाजले? नऊ, सव्वा नऊ, सव्वा नऊ नाही दहा वाजले. तर भावानो संध्याकाळचे दहा वाजलेत आणि गणपतीपुळेमध्ये मस्त असं वातावरण झाले आणि जेवून जस्ट जेवून फिरायला लागलो जरा गणपतीपुळे कसं कसं आहे म्हणलं जरा बघावं. हो याला काय कुठली गडबड आहे काय कळत नाही. हे बघा एक गँग बघा, गँग पुढे चाला लागली मस्तपैकी, माग मागणं चाला लागलं.